प्रत्येकाची कुंडली वेगळी, प्रत्येकाचं भाग्य वेगळं आहे. एखाद्याला सपोज पुढच्या काही महिन्यामध्ये पाण्यापासून धोका आहे आणि नेमकी त्यांनी असं ठरवलं की मी राफ्टिंगला वगैरे जाणार.
जाणार आहे.
हा, पण त्याला माहितीच नाही की कुंडलीत काय लिहिलेलं आहे आणि तो गेला.
किंवा मग त्याला जॉब लागला मर्चंट नेव्हीला, त्याला जायला लागणार.
तर तो त्याला पाण्यात जावंच लागेल, पण त्यातनं त्याला मृत्यू होईलच असंही नाही.
<laughs> असंही नाही.
कारण की त्यासाठी मृत्यूयोग पण पत्रिकेत असावा लागतो. म्हणजे प्रत्येकाला मृत्यू भय आहेच असं नाहीये.
नाही.
पण इथे मुद्दा हाच आहे परत की ह्या सगळ्या गोष्टींचा डिसाईड करता एक ग्रॉस मनात भीती न बाळगता, कारण कसं होतं की आता मी जे काही कुंडली आणि ज्या बघितल्या तर पहिल्यांदा लोक लग्न जमवणं, जॉब कधी लागेल, मी परदेशात कधी जाईल. आता जेव्हापासून एअर इंडियाची दुर्घटना झाली आहे, माझ्याकडे सगळे कन्सल्टेशन येत आहेत की ज्यांना भारतातनं कॅनडा, US, UK जायचंय, they want to book an appointment की आम्ही कुठल्या दिवशीची फ्लाईट आमच्या कुंडलीनुसार बुक करू का, तर आम्ही सेफली पोहोचू तिकडे.
हा हा हा
So there is such a fear.
Fear.
म्हणजे मला हे कळतंय की एखाद्या घटनेमुळे लोकांच्या मनात किती Deep Routed Fear जाऊ शकतं.